चल चल फाटी चल फाटी चल सगळी सर्विसेस आम्ही हेल्थ सेंटर्सातल्या सगळे लोकांक आम्ही प्रोवाईड करतात म्हणपाचे अशे की नऊ वर्ष स... गोयातले दुसरे सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हणून कम्युनिटी हेल्थ <laughs> सेंटर डिक्लेअर करतात आणि मला खूप खोस भोगता डिक्लेअर करता असतानाय बी कारण निलेशात मागले आणि आमच्या हेल्थ मिनिस्टरान रोखडेच म्हाका कानांत सांगले करपाक काय हरकत ना थोडोसो फेसिलिटीज दिवपाक उशीर लागतलो पण आम्ही प्रोसिजरल तोपर्यंत डिक्लेअर करून टायम टू टाइम म्हणजे फोडे आमचे पहिले डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असा दोन डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि हे दुसरे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आम्ही आज अनाऊन्स करतात भाषणांची मातशी हांव लायन बदलता ती बदलतो नाशि निलेशाक रडपाची गरज ना खरेंच सांगता निलेश म्हजो क्लोज मित्र हांव आनी निलेश आमदार पयलीं पहिलीपासून मित्र तेही सांगता बऱ्याच जाणांक कदाचित खबर म्हणजे तो आणि हा आमदार मागेर झाले पहिली दोघू मित्र ताज्या उपरांत आमदार झाले तिनूय फावटी आम्ही दोघू जाण वगडात म्हणजे तो मधी मंत्री जालो हांव सभापती जालो हा मुख्यमंत्री तो मंत्री जालो बट घड कदाचित पार्टी ताजे सेक्रिफायज पार्टी खातीर जेनी सेक्रिफाज दिला ते पार्टी केन्नाच विसरना हे कुडचडकारांनी लक्षात दोचे कारण पार्टीक जेव्हा गरज लागली त्यांना त्या रिक्वेस्ट केलं आणि त्या रिक्वेस्टाक आधार करून ताणे आपले रेजिग्नेशन स्वतःहून दिला पार्टीच्या इंटरेस्टान दिला सरकाराच्या इंटरेस्टां दिला घडे केंद्राच्या राज्याच्या बट निश्चित रित्या निलेशाचा सेक्रिफाज पार्टीक सदोदित याद उरतलो हा त्याच्या पहिलीच्या सांगपाक वचना आमचा तुमचा शेजारचं आमदार विनयभाई आम तेंडुलकर जे गरज लागली बाराचे चौदाचे तेराचे बारा करचे पडले बी वेळ पडला जे आमच्या विनयभाई बी मंत्रीपद राजीनामा दिल्ला बऱ्याच जणांना पत्रकार तकले तकली त्या सगळ्या बारीक बारीक गजाली लक्षात दवरतात त्यांना खबर हा पण बऱ्याचशा लोकांक खबर नसता म्हणून हांवें सांगले पण हांव तितूर वचना आयच्या दिसा निलेश आज भाषण करता करता थोडसो उगात गेलो आणि आपले प्रोजेक्ट सगळे सांगपाचे विसरलो आणि हा पण एक गजल हा म्हणून सांगता कुडचड्या वेले वेगवेगळे वे प्रोजेक्ट आमच्या सरकाराच्या वतीन करतूर केटीसीचं स्टँड असतो स्विमिंग पूल अस लायब्ररी असतली ताज्या उपरांत सिवरेज असतली ओके हँडलूम सेंटर असतो हे सगळे जे, जे प्रोजेक्ट असा जे घडे कदाचित कोविडा खाती थोडोसो उशीर जो फायनान्शियल क्रायसिसा खातीरय कोविडच्या वेळार उशीर जालो बट राज्याची आर्थिक परिस्थिती आता खूप सुधरल्या ओके आणि नक्कीच येता त्या ह्या तीन वर्साच्या कार्यकाळात सगळे कुडचड्या वेले प्रोजेक्ट हे पुराय जातले शंभर टक्के जातले चड उलोपचे काय ना अजूनही का लक्ष देतात जेव्हा मनोहरभाई परिकरांनी हा फाउंडेशन स्टोन घातलो हॉस्पिटलाचो एक चाल लागली आणि कोविड तरी मी बंद पडले पण मागे दोतोराक हा डेली फोन करता दोतोराक डेली सांगता दोतोर आणि आमचं हरिशाक म्हाका दिसतं त्याचे केस जे गेल्या माझ्या माझ्या खात्री थोडे केस चढ गेले गे असतले पण माझे सांगपचे किती हा की हे आज एक बरी गोष्ट ह्या वाटारात जाल्ली असा आणि हे जाऊप कारण म्हाका दिसतं दोतोर प्रमोद सावंत आमचं विश्वजीत बाब असाच पण हे काम व्हरप फुडे आमचे खूप कन्सल्टंट बाकीचे वेगळे वेरेस म्हाका दिसतं जी एस डीचा हा सांगोडकर असतो हा हे म्हाका दिसतं चार किल देवला असं दिसून येतो पंधरा दिसून तर त्या खूप जाणवलं आहे त्यासाठी हे तारीख करीक आम्ही नंटीन डिसेंबर माहिती खूपशे गोष्टी जाऊन फुडे गेली आणि आज दोन हजार चोवीसांत आम्ही हे हॉस्पिटल आमच्या कुचड्या मतदारसंघ हे या आख्या लोकांक लोकांना डेडिकेट करतात आज हे हॉस्पिटला भितर हे जे आम्ही डेडिकेट करतात तिथून जरी तरी सरकारान पन्नास कोटी वयर मोडल्या तर खूप कमी दिसतं आणि खूप मोडपचे उरल्या तर आता दोतर हांव सांगतलो की हेजे वांगडा आता हॉस्पिटल केले आसा आम्ही हे फ्युचरिस्टीक पहिला आम्ही फाटल्या काळात पळयतले कोविडाच्या टायमार आमकां खूप त्रास जाले आमच्या मध्ये लागीचे लोक हांगा ना आणि त्यांना अशें फुडे न्ही हांव हा विश्वेषबाबू आता सांगता की हेजे आमी ऑलरेडी ऑक्सिजन प्रोव्हिजन म्हणजे एन्टायर फेसिलिटी केल्या आता फक्त ऑक्सिजनाचे जे सिलिंडर तेकोव ट्रक जाय मेनिफोल्डू बसयला म्हणजे फुडे विचार जेन्ना करता आम्ही आमचे हे वाटाराचे लोक जर केला बरे पडले व असते दुये कोविडा सारखे दुये जर येले लोकांक त्रास आम्ही हे अंशी बेडाचे हॉस्पिटल तितू भितर आमचे मेल मेल वॉर्ड तीस आणि फिमेल तीस तसे गायनेक वीस आणि डायलिसिस सध्या आता विश्वजीत बाब बाबा सांगला की पेशंट जरी हांगा वाढले जर सचे तो बारा करतलो म्हणून सारखे विश्वजितबाब सो हे भय काय ना आणि गोतूर प्रमोद सावंत असं नाही बैग आहे ना त्याचे असतात लाईन खबर आहे आणि भिवपाची गरज ना म्हणतात ते आणि सांगपाचे ना घापण हो फक्त सांगता की जे गोष्टी हा करपाक जा जाय ते करून घेवपाची आम्ही सगळ्यांनी आमच्याकडे कॅपेसिटी आहात जाय जाल्यार आम्ही विश्वजीत बाबान आमकां प्रॉमीस केल्ले आसा की आता जे आमचे हांगा सर्जन आशिल्लो तो लॅब चला गायनेकाला लॅब चला पोस्ट अशी खूब हांगा पोस्ट आशिल्ले लॅब चल्या आताच आताच दोतोरान सांगला ते म्हणजे प्रमोद बाबान सांगला गीताकूय इंस्ट्रक्शन दिला आमचे डॉक्टर गीताक हेल्थ मिनिस्टरां की बेगीन, बेगीन कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट काढप आता आम्ही जेव्हा उलय त्यांना गिताब या नाव हो। त्यांना म्हटले तू दोतोर हाड फाल्यां फाल्या तेका आमकां रेडिओलॉजिस्ट मेना आमकां बाकीचे स्पेशलिस्ट मेळना सो दिसता आमचे कुचडे वयले लोक खूप जे भायर गेल्ले आसा आणि त्यांच्या खातीर एक नवीन आमी कन्सल्टंट रूम केल्या आणि भितर खुबशे दोतोर आमकां येऊन आपणाची एक फ्री सर्विस महिन्यातले एक दोनदा स्पेशलिस्ट येवपाक रेडी आसा टू गीव टू द कॉमन पिपल ऑफ जे हॉस्पिटल गव्हर्मेंट हॉस्पिटल येतात त्यांना सो होही हा प्रपोजल विश्वजीत बाबा कडे की जे वाटारचे नमनिक दोत आहात गोयभर आणि सगळ्यांनी आपणची सर्विस तो कार स्पेशलिस्ट वा कोण सगळे खूप ना हे सगळे सांगला की आमचे आम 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 दिसातलो महिन्यातले एक दोन तीन दिसून लोकां खात्री सेवेक दिवस की आम्हाला लहान ओढ झाले असा आज ख दुसऱ्या स्टेजीर पावले असा पण आम्ही आमचे गाव विसरू शकना होही प्रपोजल हा मांडतो आजूच तुमच्या मध्ये सांगता अप्रूवल खबर ना हंड्रेड पर्सेंट शुअर असा विश्वेशाब देतो प्रमोद बाबू देतो असे खात्री असा की खबर असे एक दोन एक देड वर्षा पहिली आणि त्याच्या मनान हे आशिले कसल्या परिस्थितीत हॉस्पिटल बेगीन जे आणि तुमच्या खात्यात हॉस्पिटलाची सगळी सेवा उपलब्ध एंड आज हा मुख्यमंत्री हंगा निलेश हा आम्ही चर्चा ऑलरेडी केली असा की सुपर स्पेशलिस्टांक एक वेगळे स्किम प्रमाणे आम्हाला घेऊन मुख्यमंत्री दिवचे म्हणजे ते मुख्यमंत्री सांगला की फुडल्या कॅबिनेटात ते हाडून दियात म्हणून डायरेक्टर दा, दा, ऑफ हेल्थ सर्विसीच्या माध्यमातल्या हे करयत्नशील असतात आणि तुमचे जे पहिली हाच मंत्री आशिल् जेना एमरजंसी रूम स्थापन केलेले हंगाम मुख्यमंत्री विनंती करता तो भी की तो प्रपोजल बी आम्ही घालता की निलेशाच्या मनान किती की एमरजंसी रूम हा उपलब्ध जवू म्हणजे कसलेही एमरजंसी झाली को जीवाक बरे दिसूक ना आयज ह्याच हॉस्पिटलात हे पूर्ण जवळपास पहिली आम्ही स्टेमिचं प्रोग्राम चालू केला म्हणजे कोणाक जर हार्ट अटॅक आयल्या त्या मनशाक आम्ही स्टेबलायज करून आणि ते एलेक्सिन म्हणून इंजेक्शन आम्ही ते ब्लॉक्स ओपन करून अँब्युलसच्या माध्यमातल्या आम्ही घालू शकता हे सगळ्या गोष्टी केल्या हे हायन ते चालू केले किंवा माझ्या स्वतःच्या घरात माझ्या वडिलांचा जेव्हा प्रॉब्लेम प्रो, झालो हायन त्या फाटल्या सिटार गाडीत घालून हाय गोवा मेडिकल कॉलेजात व्हेल्लो हे जुने गोवा मेडिकल कॉलेज आशिल्ले त्यांना म्हणून तुमक सांगता की हे सगळे माझे स्वतःच्या आयुष्यात आणि जीवन हे पळले असा म्हणूनच एक दिसता की सामान्य जनतेच्या जीवन हे त्रास जाऊ नये म्हणून ह्या तरेची सोयी सुविधा गोयचे जनतेक गाव आम्ही काम करता नरेंद्र मोदीजीचे विजन आणि त्यांचे एक वेगळे बद्दल एक प्रेम आणि भावना लोकांना सगळ्या गोष्टी गावक आहे गोय राज्यात मुख्यमंत्री डॉक्टर सावंत जे सहकार्य करता हे सगळे गोष्टी फुडे वरून सगळ्या लोकांनी जाय की हे फेसिलिटीज उपलब्ध झाल्या ह्या सरकारान उपलब्ध करून दिल्ले असा म्हणून आम्हाला हे फेसिलिटीज आज सगळ्या परिसरात गावता याच उद्देशान काम करता दिसता नव्या वर्षाचे नवे गिफ्ट आयज ऑनरेबल चीफ मिनिस्टर तसेच ऑनरेबल हेल्थ मिनिस्टर आणि तुमच्या लाडके दिलेले आसा नव्या वर्साची सुरवात बरी झाली आम्ही जेन्ना सदांच म्हणटा की स्वयंपूर्ण गोय दिसता अशीच सी एच सी दर एक कन्स्टिट्युंसीत जर झाले जाल्यार जो भार गोवा मेडिकल कॉलेजीर तो कमी जातलो ते सोडून हांच्या वाठारांतल्या सगळ्या लोकांक एक सोय जातली आता डॉक्टरान सांगला की हांगा वेरियस फेसिलिटीज तुमकां मेळटल्यो मॉर्चरी असा तसेच सगळे तरेचे डॉक्टर्स हांगा तुमकां मेळटले खरेंच तुमचे आईज सगळ्यांचे तुमकां हांव कॉन्ग्रेजुलेट करता की बऱ्यातली बरी एक सी एच सी कुर्चरेम या गावात जाऊन थोडा वेळ आसतना वे वे असताना कळ्ळें की जवळ हे कम कम्प्लीट आठ वर्सां लागली पण कोविड काळात थोडो दे थोडो टायम लागल्या कारणान थोडो टायम लागू पण आयज म्हाका दिसता ही बरी इमारत ह्या कुडचरे आमच्या कन्स्टिट्युअन्सीत घडून आयिल्ली आसा सगल्या पहिली हांव या प्रयत्नाचा जो कुडचडकरां खाती बरी आरोग्य सेवा दिवपाचो जो गोय सरकारान एक प्रयत्न केला आणि या प्रयत्नाचे आम्ही कितलीशी वर्सां वाट पळयताले तो दीस आयज ताज्या उजगड मुखार आलो आणि लागून हा आमच्या गोंयच्या मुख्यमंत्री श्री मनोहर सॉरी प्रमोद सावंत आमचे आरोग्य मंत्री विश्वजित रणे आमचे केदार नायक आणि आमचे निलेश काब्राल सर ह्यां जाणांक आमच्या बरें करूं म्हणटा जेन्ना कुडचडे हेल्थ सेंटर म्हणटात तेव्हा हांगा तुम्हाला सगळ्यां खबर हा कुडचड्या फक्त कुडचड्या वेलेच लोक हांगा बाकीचे जे शेजारी आमचे जे सांगेक सांगे तालुक्यात के केपे के तालुक्या मागीर पंचवाडी म्हणतात सावड्डी म्हण हांचेही लोक ही हॉस्पिटलची फेसिलिटी घेऊन येतात दिसता तांकांय बी बरी फेसिलिटी मेळटली आणि हांगा जे आत्ता सांगले त्या प्रमाणे हांगा डायलिसिस युनिट जातलो गायनोकॉलॉजी वॉर्ड जर ऑपरेशन थिएटर जाऊन मच्छरी जावपाच्या जंय जो मॉर्ग ज्या जाग्यार आम्ही जे बॉडी दवरता ही ही जी सुविधा हाजे पहिली केन्ना उपलब्ध नाशिल्ली सो हे सगळे सुविधा जो आज उपलब्ध हांव तो हा नाजन नगराध्यक्षल्या सगळ्या नगरपालिकेच्या जे लोक हा फेसिलिटी तुम्ही अवेलेबल करून घेवपाची ताचो पुरेपूर लाभ करून आनी आणि सांगूंक सोदता की जेन्ना आमी जी फेसिलिटी घेतात आज आमच्या मुखार एक बरी सुसज्ज अशी इमारत ए इमारती भितर यंत्रणाय बरी आधुनिक यंत्रणा बसलेली आसा पण म्हाका दिसता थोडे कमतरता जो असं म्हळ्यार स्टाफ म्हणजे स्पेशलाइज डॉक्टर्स म्हणया जर तर आमची कमतरता जाल्यार आमचे आरोग्य मंत्री आमचो सर प्रमोद सावंत कडेन मागता की त्यो कमतरता पयस करच्यो आणि आमकां कित्याक लागून प्रत्येक फाटी केन्ना कुडचड्यावर पेशंट देतात सरावडिंगचे चेक हो, आमका तांगा थोड्यो ट्रिटमेंट हांगा जाता पूण चडशे जाग्यार आमकां तांकां मडगांव धाडचे पडटा हॉस्पिश्यो हॉस्पिशन मागीर ट्रान्सफर जाता बांबोळी सो ही अडचण पयस करपा खातीर आमकां चड हांगा सगल्यो जर फेसिलिटी दिल्यो जाल्यार आमच्या कुडचडकारांक म्हाका दिसता हे बऱ्याक पडटले हांव ताका लागून एक नमळायेची विनंती करता आमच्या मुख्यमंत्र्याक की ताणें आमकां ज्यो ज्यो सगल्यो फेसिलिटी आसा फूल फ्लेडेड जे हॉस्पिटल हांगा आमकां दिवचे पडटले